हातकणंगलेतील त्या उत्खननाची चौकशी सुरू, गौण खनिज माफियांचे धाबे दणाणले. हातकणंगले येथील रेल्वे लाईन लगत गट नंबर तीनशे तीन मधील अतिरिक्त मुरूम उत्खनन प्रकरणाची जिल्हाधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेतली असून या प्रकरणाची तातडीनं चौकशी सुरू केली आहे. तर त्या उत्खननाची ई टी एस मशीनद्वारे मोजणीचा प्रस्ताव तहसीलदार कार्यालयाकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आल्याने गौण खनिज माफियांचे धाबे दणाणले आहेत. दैनिक महान कार्यने याबाबत वृत्त प्रसिद्ध करून प्रकरण लावून धरलं होतं.
दरम्यान वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर गट नंबर तीनशे तीन मधील उत्खननाच्या जागेची स्थळ पाहणी केली होती. या पाहणीने भरलेल्या रॉयल्टीपेक्षा अधिकचे उत्खनन झाल्याचा स्वयं स्पष्ट अहवाल त्यांनी तहसीलदारांना सादर केला. यानंतर पुढील हालचाली सुरू झाल्या आहेत. जून महिन्यात गट नंबर तीनशे तीन मधील ज्ञानदेव गणपती मेटे यांनी मुरुम उत्खननासाठी परवानगी मागितली होती. त्यांनी टप्प्याटप्प्याने आठशे ब्रासची रॉयल्टी भरली आहे, परंतु यापेक्षाही अधिक उत्खनन झाल्याची चर्चा हातकणंगले तहसील आवारात होती. आता या संपूर्णच प्रकरणाची जिल्हाधिकाऱ्यांनी सखोल चौकशी सुरू केल्यामुळे निश्चितपणाने शासनाला काही लाखांचा महसूल मिळणार आहे. आठशे ब्रासची रॉयल्टी भरलेली असताना अतिरिक्त उत्खनन करून गौण खनिज संपत्तीची लूट केल्याचे प्राथमिक अहवालात पुढे आले आहे. अतिरिक्त उत्खनन करून मुरुम विकला जातोय हे माहीत असतानाही पोकलँड, जेसीबी यांनी अवैध वाहतुकीला बळ दिलं. कोणतीही पावती नसताना बेकायदेशीरपणे उत्खनन आणि वाहतूक कसे काय केले अशी विचारणा या निमित्ताने होऊ लागली आहे. त्यामुळे विनापरवाना खाजगी संपत्तीची लूट केल्याप्रकरणी त्यांच्यावर जप्तीसारखी कारवाई होऊ शकते. किती डंपर होते, किती मशिनरी लावल्या, किती तास उत्खनन केलं याबाबत माहिती संकलन करण्याचे काम सुरू असल्याचे सूत्रांकडून समजते. हातकणंगले तहसील कार्यालयातील विविध विभागातील रोज एक भानगडी चर्चेत येत आहेत. त्यामुळे येथील कामकाजावर तहसीलदारांची पकड ढिली झाली आहे असे लोक बोलतायत. आता येथील कारभाराला शिस्त लावण्यासाठी कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ख्याती असलेल्या प्रांत अधिकारी मौसमी चौगले बर्डे यांनी या कार्यालयातील कारभार वटणीवर आणावा अशी लोकमागणी आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.